नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण Masale Bhat करणार आहे. Masale Bhat वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. महाराष्ट्रीयन पद्धतीचा Masale Bhat मी करून दाखवणार आहे आज. तर इथं मी तांदूळ घेतला आहे इंद्रायणी, तुम्ही कुठला पण तांदूळ घेऊ शकता घेऊ शकता. त्यासाठी साहित्य बघू आपण. इथं मी बटाटा घेतला आहे एक, बारीक चिरून घेतलेला आहे. इथं मिरची आणि लसणाचा ठेचा घेतला आहे. हळद घेतली आहे मी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. इथं मी गोडा मसाला घेतला आहे एक चमचा, थोडीशी साखर घेतली आहे, लाल तिखट घेतला आहे दीड चमचा. तुम्ही ला तिखट कमी जास्त पण करू शकता. इथं भाज्या घेतल्या आहेत, इथं गाजर घेतलं आहे, टमॅटो घेतला आहे मी एक, मटार घेतला आहे आणि आपल्याला खडे मसाले लागेल. मी इथे तुम्ही इथं पाहू शकता, इथं मी दोन मिरी, दोन लवंगा, दोन स्टार फूल आणि दोन दाल आणि हे स तुम्ही भाज्या पण वेगवेगळ्या तुम्ही घेऊ शकता, फ्लॉवर घेऊ शकता, दुसरी कुठली भाजी घेऊ शकता त्याच्यामध्ये. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे, भिजत घालणार नाही, फक्त धुवून घेणार आहे. आणि कांदा लागेल आपल्याला बारीक चिरलेला आणि कढीपत्ता. तर आपण बघू आता कसा, आता आपण Masale Bhat कसा करायचा ते बघणार आहे. कुकर घेतला आहे, कुकरमध्ये तेल टाकले, तेल गरम झाले की मोहरी टाकू आपण. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचे, चांगलं तडतडू द्यायचे जिरा आणि मोहरी. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालणार आहे, मिरची आणि लसणाचा ठेचा छान परतून घ्यायचं आहे ते. त्याच्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहे, तमालपत्र, दा दालचिनीचे दोन तुकडे, स्टार फूल दोन घालणार आहे आणि लवंग दोन आणि मिरी दोन. हे छान परतून घ्यायचं आहे. आणि कांदा घालू, बारीक चिरलेला कांदा. तुम्ही मोठा कांदा पण घालू शकता, मोर मोठा जरा चिरलेला. आता कांदा चांगला शिजू द्यायचा आहे आपल्याला, थोडासा परतू द्यायचा आहे तेलामध्ये. आता इथे तुम्ही पाहू शकताय छान लाल झाला आहे कांदा. आता आपण त्यात भाज्या घालून घेऊ. बटाटा टाकणार आहे मी, मटार टाकायचा आहे, गाजर, टमॅटो हे छान परतून घ्यायचं आहे तेलावर.
आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं छानपैकी सगळ्या भाज्या अशा मऊ झाल्यात तेलात. आता आपण मसाले टाकूया. हळद टाकू अर्धा चमचा, लाल तिखट आणि गोडा मसाला घेतला आहे मी एक चमचा. हे छान मिक्स करून घेणार आहे आता हे मी तेलावर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये तांदूळ टाकणार आहे. हा धुवून घेतला मी स्वच्छ दोन तीन पाण्याने, हा टाकायचा आहे त्याच्यात. तुम्ही इथं पाहू शकताय मी इथं छान परतून घेतलाय बघा तांदूळ पण टाकून. आता आपण त्याला त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. मी एक ग्लास तांदूळ घेतलाय. इंद्रायणी तांदूळाला पाणी कमी लागतं म्हणून मी एक ग्लास टाकते आणि वर थोडंसं टाकणार आहे, म्हणजे दीडला कमी टाकणार आहे पाणी, दीडला दीड ग्लासाला कमी पाणी टाकणार आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये तांदूळ. तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता, पॅनमध्ये. मी कुकरमध्ये केला आहे. अजून थोडंसं पाणी लागेल मला, किंचितच पाणी लागेल. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि किंचित साखर टाकायची आहे. साखरेने चव खूप छान येते भाताला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याच्या दोन शिट्ट्या काढायच्या आहेत. दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत भाताला कुकरमध्ये. तर आपण वाट बघू, दोन शिट्ट्या झाले की आपण गॅस बंद करणार आहे. इथे तुम्ही पाहू शकताय मी इथं झाकण उघडलं आहे आणि मिक्स करून घेतला आहे भात, मसाले भात. खूप छान वास येतोय एकदम मस्त. मी मिक्स केलेला आहे त्याला. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये मी काढून घेते आहे. मी एका बाउलमध्ये भात काढून घेतलेला आहे. मस्त वास येतोय. आता आपण त्याच्यामध्ये तूप टाकणार आहे. छान मस्त तूप टाकून भात खाल्लेला खूपच छान लागतो. आता मी सर्व करणार आहे. छान अशा प्रकारे आपला मसाले भात रेडी झालेला आहे. खूप छान वास येतोय, तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.